घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता सारंगने कर्ज तर घेतलेलं असतं, पण या कर्जाचे किती इंटरेस्ट आहे, किती हफ्ते आहे त्याला काहीच माहीत नसतं. त्याच वेळेला सारंगच्या ऑफिसमध्ये आता त्या ज्या माणसाकडून कर्ज घेतलंय त्याचा माणूस येतो आणि आता सांगितलं जातं, हे बघा, तुमचे काही हप्ते थकलेले आहेत आणि लवकरात लवकर या सगळ्यामध्ये तुम्हाला आता तुमच्या घरावरती जप्ती येण्याची शक्यता आहे. यावरती सारंग सांगतो, हे बघा, हप्ते वगैरे काहीही थकलेले नाही आहेत, मी वेळच्या वेळी हप्ते भरतोय. यावरती तो माणूस म्हणतो, तुमच्याकडून आत्तापर्यंत एकही हप्ता आलेलाच नाही आहे. सारंग म्हणतो, असं कसं? माझी बायको ऐश्वर्या दरवेळेला हप्ते घेऊन भरती आहे, तुम्ही काय बोलताय? तिच्या डॅडांकडे हप्ते दिले जातात आणि त्यांच्यामार्फत तुमच्या इथे हप्ते येतात. यावर तो माणूस म्हणतो, नाही नाही, आमच्याकडे कोणत्याही प्रकारचे हप्ते वगैरे काहीही आलेले नाही आहेत. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सारंग घरी येतो. घरी आल्यावरती सारंग ऐश्वर्याला जाब विचारतो. सारंग ऐश्वर्याला सांगायला लागतो, तुम्हाला मी हप्ते भरण्यासाठी पैसे दिले होते, तर मग ते हप्ते गेले कुठे? यावरती ऐश्वर्या म्हणते, असं काय करताय? तुम्ही मला जे हप्ते दिले ते मी त्याच्याकडे देत होते. मी डॅडाला दिले आणि डॅडाने माझ्यासमोर ते हप्ते दिले. सारंग म्हणतो, आज तो आपल्या ऑफिसमध्ये तोडफोड करायला आला होता, आपल्या ऑफिसमध्ये आला होता आणि आता तो सांगत होता की तुम्ही माझे हप्ते थकवलेत. ऐश्वर्या म्हणते, नाही नाही, तुम्ही काळजी करू नका, मी डॅडांशी बोलून घेते, त्याचा काहीतरी गैरसमज झाला असेल आणि या गैरसमजातून तो तिकडे आला असेल, मी डॅडांना त्याला तुम्हाला सॉरी बोलायला लावते. असं म्हणत ऐश्वर्या मुद्दाम आता वेळ काढूपणा करत असते, कारण कारण तिला या सगळ्यामध्ये पूर्णपणे घरावरती जप्ती येईपर्यंत हे सगळं चालू ठेवायचं असतं आणि त्यामुळे ऐश्वर्याची ही सगळी नाटकं असतात. आणि आता ऐश्वर्या सांगते, मी डॅडांशी बोलून घेते. आता हे सगळं झाल्यावरती मग मात्र इकडे जानकीला हिम्मत काका भेटतात. बऱ्याच दिवसांनी जानकीला हिम्मत काका भेटल्यामुळे हिम्मत काका जानकीच्या हातामध्ये आता एक पोटली देतात. जानकी सांगते, हे काय आहे? यावरती हिम्मत काका सांगतात, याच्यामध्ये तुझ्या सासूबाईंचे जुने दागिने आहेत. ज्याप्रमाणे ऋषिकेशला सासूबाईंनी कडं दिलं होतं, त्याचप्रमाणे त्यांनी त्यांच्या सुनेसाठी खूप सारे दागिने आणि खूप सारं हे ठेवलेलं आहे, ज्याची आजच्या बाजारभावाने किंमत बघायला गेलीस तर करोडोच्या घरात किंमत आहे. कारण याच्यामध्ये जडलेले हिरे माणिक ह्या सगळ्या गोष्टी आता खूप इम्पॉर्टंट आहेत आणि त्याचा बाजारभाव खूप आहे. हे सगळं विचार केलास तर तू आत्ता तुमचं आयुष्य सुधारण्यासाठी हे नक्कीच वापरू शकता. सध्या तुमच्यावरती जे काही अडचण आहे ते सगळं मला समजलेलं आहे, म्हणूनच मी तिकडून जाऊन तालुक्याच्या लॉकरला जे ठेवले होते ते सगळे दागिने आणलेले आहेत. यावरती जानकी सांगते, पण काका एक खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे. त्यावरती आता इकडे हिम्मत काका म्हणतात, प्रॉब्लेम? कसला प्रॉब्लेम? त्यावरती जानकी सांगायला लागते, खऱ्या अर्थाने हा प्रॉब्लेम असा आहे की आम्हाला या सगळ्यामध्ये ना नानांनी जो देव्हारा दिला आहे त्या देव्हाऱ्याला एक लॉक आहे आणि नानांनी त्याचा पासवर्डसुद्धा ठेवलेला आहे. तो पासवर्डसुद्धा या सगळ्यामध्ये आता म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऋषिकेशच्या कड्यामध्ये आहे. त्यावरती आता इकडे ते सांगायला लागतात, हे बघ पोरी, मला तो पासवर्ड माहिती आहे, कारण या दागिन्यांवरती असलेले सगळे खडानखडा माहिती माझ्याकडे आहे, त्यामुळे तो पासवर्ड मी तुला देतो. असं म्हटल्यावरती जानकी खूपच खुश होते आणि जानकी विचार करते, चला काहीतरी आपल्याला हे करता येईल. पण या सगळ्यामध्ये जानकीला अजूनही माहीत नसतं की हे दागिने, हे पैसा आणि या सगळ्याचा उपयोग आशीर्वाद बंगल्याला वाचवण्यासाठी होणार असतो किंवा आशीर्वाद बंगला आत्तापर्यंत विकला गेलाय हे सुद्धा तिला माहीत नसतं. आणि त्यामुळे जानकी ते सगळं घेते आणि घरी येते. साक्षात हिम्मत काकांनी देवासारखे येऊन आशीर्वाद बंगला वाचवण्यासाठी जणू पार्वतीने त्यांना आता पाठवलेलं असतं. आता इकडे सारंग सांगायला लागतो, ऐश्वर्या तो माणूस अजूनही आलेला नाहीये, पैसे भरले गेलेत का? यावरती ऐश्वर्या म्हणते, तुम्हाला किती वेळा सांगितलंय मी, तुम्हाला माझ्यावरती किंवा माझ्या डॅडांवरती विश्वास नाही आहे का? मी तुम्हाला प्रत्येक वेळेला सांगितलंय की मी पैसे भरलेले आहेत, तरीसुद्धा तुम्हाला विश्वास नसेल तर आत्ताच्या आत्ता माझ्यासोबत चला. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच सारंगचा बैल होतो आणि तो म्हणतो, नाही नाही, मला तसं नव्हतं म्हणायचं, मला इतकंच सांगायचं होतं की तुम्ही या सगळ्यामध्ये जर हफ्ते भरलेले असतील तर या हफ्त्याला तो आपल्याकडे आला का? आणि तुम्ही म्हटला होतात की त्यांनी या सगळ्यामध्ये आता येऊन माफी मागणार होता ना तो. ऐश्वर्या म्हणते, तुमचा ना पार हे झालेलं आहे, तुम्हाला माझ्यावरती विश्वास नाही राहिलाय, तुमचं घर काय मी खाऊन टाकते का? सारंग म्हणतो, अहो तसं नाही, वडिलोपार्जित घर गहाण टाकले हे जर का आईला कळलं ना तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. मी ना काही काही विकून विकून तुमच्याकडे पैसे दिलेले आहेत, हे सगळे पैसे तुमच्याकडे दिलेले होते कारण घराचे हफ्ते भरल्यासाठी, आणि आता त्यामुळे मला आता या सगळ्यामध्ये खूप टेन्शन आले. जर का घरच्यांना समजलं तर मात्र आपलं काही खरं नाही आहे.
यावरती आता ऐश्वर्या सांगायला लागते, काय घरच्यांना समजलं, घरच्यांना समजलं? सुमित्रा एंटरप्राइजेस वाचवण्यासाठी आशीर्वाद बंगला आपण गहाण ठेवलाय ना, आणि मग सुमित्रा एंटरप्राइजेसला वाचवण्यासाठी हा बंगला गहाण ठेवलाय, तर घरच्यांना काय वाटायला पाहिजे? तुम्ही काय छान चौकी करण्यासाठी किंवा तुमच्या मनमौजीसाठी हे सगळं केलंय का? अजिबात नाही. त्यामुळे तुम्हाला कोणत्याही गोष्टीचं वाईट वाटायला नको किंवा कोणतीही गोष्ट तुम्ही चुकीची करताय असं वाटायला नको आहे, असं म्हणत ऐश्वर्या हे बोलते. सारंग म्हणतो, नाही, तरीसुद्धा एकदा जर का या सगळ्यामध्ये आता तो माणूस इकडे आला असता तर गोष्टी बऱ्या झाल्या असत्या. असं म्हटल्यावर ऐश्वर्या अधिकच पॅनिक होते आणि तुम्हाला काय वेड्यासारखं करताय तुम्ही, असं म्हणत ऐश्वर्या चिडते. आणि काय सारखं आशीर्वाद बंगला, आशीर्वाद बंगला, आशीर्वाद बंगला, अरे करोडो रुपये देऊन दुसरे बंगले घेऊ शकतो आपण. यावरती सारंग म्हणतो, काय बोलताय तुम्ही? हा बंगला नानांची आठवण आहे, नानांच्या पूर्वजांनी बांधून ठेवलेला आहे आणि हा बंगला तुम्ही विकण्याच्या गोष्टी करताय? अजिबात नाही. मी या सगळ्यामध्ये हा बंगला कधीही कधीही विकू देणार नाही. खबरदार खबरदार जर या सगळ्यामध्ये पुन्हा असं बोलण्याचा प्रयत्न केला. त्याच वेळेला अवंतिका हे सगळं ऐकते. अवंतिका ऐकते आणि त्यानंतर अवंतिका आता जबरदस्त चिडते आणि ती विचारायला लागते, काय चाललंय काय तुझं? म्हणजे तू या सगळ्यामध्ये आता जे काही केलंस ना त्या सगळ्यामध्ये आता हा बंगला तू गहाण टाकलास. अगं तुला लाज कशी वाटत नाहीये हा बंगला गहाण टाकायला? यावरती सुमित्रा म्हणते, काय बोलतेस तू? यावरती ऐश्वर्या गडबडते, कारण आता सुमित्राच्या पर्यंत सगळं सत्य आलेलं असतं. मग आता ऐश्वर्या सांगायला लागते, नाही, ऋषिकेश दादांनी ॲप काढलाय ना, त्यामुळे आपली सुमित्रा एंटरप्राइजेस ही घाट्यात गेली आणि म्हणून मी बंगल्यावरती कर्ज काढले. आता सुमित्रा चिडते आणि सुमित्रा म्हणते, वेडी आलीस का तू? यावरती ऐश्वर्या म्हणते, तुम्ही काळजी करू नका, मी सगळे हफ्ते फेडत आहे. आता ऐश्वर्याने सारंगने दिलेले एकही रुपया हफ्त्याच्या स्वरूपात न दिल्यामुळे आता आलेली असते ती म्हणजे जप्ती. या जप्तीमुळे आता सुमित्रा हादरते आणि सुमित्रा तडक आता सौमित्र सारंग या दोघांच्या सोबत ऋषिकेशकडे येते आणि ऋषिकेशला सांगायला लागते, आपला आशीर्वाद बंगला गहाण टाकला गेलेला आहे. ऋषिकेश या सगळ्यामध्ये हादरतो, पण तोपर्यंत जानकीने खूप मोठी कमाल केलेली असते. ऋषिकेश आशीर्वाद बंगल्याच्या इथे आलेला असतो. ऋषिकेश सांगतो, मला ही गोष्ट जानकीकडून कळाली होती. ऑलरेडी जानकीने ऋषिकेशला सगळं सत्य सांगितलेलं असतं आणि या सगळ्यामध्ये ऋषिकेश सांगतो, आशीर्वाद बंगला विकायला निघालात ना, नानांनी तो याच्या नावावरती दिला होता ना, आज आज पुन्हा एकदा माझ्या आईने हा आशीर्वाद बंगला वाचवलेला आहे. माझ्या आईमुळे हा आज आशीर्वाद बंगला वाचलाय. सुमित्रा रणदिवेबाई नाही, पार्वती पुरुषोत्तम रणदिवे असं म्हटल्यावरती आता इकडे सौमित्र म्हणायला लागतो, दादा काय बोलतोयस? यावरती ऋषिकेश सांगायला लागतो, हिम्मत काकांनी जे दागिने दिले होते जानकीला, त्या दागिन्यांवरून आता इकडे तिने ते दागिने करोडोच्या किमतीला विकून जो काही बंगल्याचे पैसे होते, कर्ज होतं, ते फेडलेलं आहे. नाहीतर एकही रुपया कर्ज फेडलं न गेल्यामुळे बंगल्यावरती जप्ती येऊन बंगला आता त्या सयाजीरावांच्या घशात जाणार होता. आणि हे सगळं कुणी केलं? तुमच्या लाडक्या सारंगनी. पण सुमित्रा रणदिवेबाई, तुम्ही अजूनही सारंगला काहीही बोलणार नाही. या सारंगने घराचे तुकडे केले, याच्या बायकोने घराचे तुकडे करण्यात काहीही कमतरता ठेवली नाही. आणि आणि तुम्ही मला, माझ्या बायकोला आणि ओवीला घराबाहेर काढलं. पण आज तीच माझी आई पार्वती आई, जिने मला जन्म दिलाय, तिचे दागिने आयत्या वेळेला धावून आले. सारंग बैला, तुझ्या बायकोने एकही हप्ता न भरता ते घर पूर्णपणे निलाम करण्याचा प्लॅन केला होता. आयत्या वेळेला माझ्या बायको जानकीने जाऊन माझ्या आई पार्वती रणदिवे, पुरुषोत्तम रणदिवे यांचे दागिने देऊन हे घर सोडवलेलं आहे. आता हे घर जरी सोडवलं असलं तरी ते तुमच्या मालकीचं राहिलेलं नाही, असं म्हणत ऋषिकेश सांगायला लागतो, आता हे घर झालेलं आहे जानकी रणदिवे यांच्या नावावरती, कारण सुमित्रा रणदिवे यांची कंपनी बुडालेली होती, जानकी एंटरप्रायझेसवरती येत होती, म्हणून यांनी तुमचं घर पण गहाण ठेवलं. इतकी अप्पलपोटी जर तुमची संतान असेल तर त्यापेक्षा मी पार्वती आईच्या पोटी जन्माला आलो हे पार्वती आई तिचं कृतकृत्य मानत असेल. आणि आज माझ्या पार्वती आईचं मी ऋण फेडलेलं आहे. आज मी हा आशीर्वाद बंगला, ज्या आशीर्वाद बंगल्यामध्ये माझा जन्म झाला, ज्या आशीर्वाद बंगल्यामध्ये माझी आई इथे सून बनून आणि त्या आईचं मी कृतकृत्य केलेलं आहे. तो बंगला जाण्यापासून वाचवला आहे. ही तुमची नालायक ऐश्वर्या, या ऐश्वर्याने हा बंगला विकायला काढला आणि तुम्ही या सगळ्यामध्ये हिची साथ दिलात. आता चिडलेली आता सुमित्राने एक फाडकन थोबाडीत लावून दिलेली आहे ऐश्वर्याला आणि ऐश्वर्या हे सगळं बघतच बसलेली आहे. काही कळण्याच्या आत ऐश्वर्याच्या साटकन एक थोबाडीत पडले आणि ऐश्वर्या पूर्णपणे आता बेफाम झालेली आहे. त्यावरती आता इकडे सुमित्रा सांगायला लागते, आता या सगळ्यामध्ये जर का हे सगळं करण्याचा प्रयत्न केलास तर चालती हो सारंग, तू पण चालता हो. तसंही आता हे घर तुमच्या कुणाच्याही नावावरती नाही आहे. जानकीने हे घर वाचवलेलं आहे, त्यामुळे जानकी या घरची मालकीण आहे. आता ती ठरवेल या घरात कोण राहणार ते. तितक्यात जानकी येते आणि मी जरी या घरची मालकीण असले तरी हा अधिकार आई मी तुम्हाला देते. तुमच्या हातामध्ये हा अधिकार आहे. तुम्ही ठरवा काय करायचं ते, तुम्ही ठरवा या सगळ्यामध्ये कुणाला हे करायचं, तुम्ही ठरवा की कोण ह्या घरात राहणार.
मी काहीही बोलणार नाही, असं म्हणत जानकीने सगळे अधिकार सुमित्राच्या हाती सोपवलेत. आता नक्की सुमित्रा काय करणार, या सगळ्यामध्ये सुमित्रा कशा पद्धतीने हे करणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार.